या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
महापालिकेच्या आरोग्य विभागातील क्ष-किरण तंत्रज्ञ गुरुप्रसाद इनामदार याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कारवाईचे आदेश काढले. महापालिकेच्या रामवाडी UPSC केंद्रामध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांचं क्ष-किरणाद्वारे तपासणी करून त्यांचा अहवाल देण्याच्या कामकाजाची जबाबदारी गुरुप्रसाद इनामदार याच्यावर सोपवण्यात आली होती. 26 नोव्हेंबर रोजी रामवाडी UPSC केंद्राकडे एक महिला रुग्ण क्ष-किरण तपासणीसाठी आली असता क्ष-किरण तंत्रज्ञ गुरुप्रसाद इनामदार यांनी गैरवर्तन केलं. तशी लेखी तक्रार केली असून आरोग्य अधिकारी यांनी तक्रारीच्या अनुषंगानं नियंत्रण अधिकारी यांच्या निदर्शनास आणलं. ही बाब गंभीर स्वरूपाची आणि कार्यालयीन शिस्तीस बाधा पोहोचवणारी असून यामुळे जनमानसात मनपाची प्रतिमा मलिन झालेली आहे. गैरवर्तनामुळे कार्यालयीन शिस्तीचा तसंच महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक 1979 नियम 3/1 मधील 1 ते 2च्या तरतुदीचा भंग झालाय. याला सर्वस्वी गुरुप्रसाद इनामदार हे जबाबदार आहे. त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे प्रस्तावित असून शिस्तभंगाची कारवाईस बाधा येऊ नये म्हणून त्यांना निलंबाधीन ठेवणं आवश्यक असल्याचं यावेळी म्हणण्यात आलंय. हा आदेश अंमलात असेपर्यंत गुरुप्रसाद इनामदार यांचं मुख्यालय सोलापूर शहर हे राहील आणि त्यांनी मनपा उपायुक्त तथा आरोग्य विभाग नियंत्रण अधिकारी यांच्या पूर्वसंमतीशिवाय मुख्यालय सोडता कामा नये, असं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या आदेशात म्हटलं आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.